त्यासी म्हणे जो आपुले, त्यासी म्हणे जो आपुले.
जे का रंजले लांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. साधूच्या अंतःकरणामध्ये दुसऱ्यांविषयी दया ही ठासून भरलेली असते. दया करणे जे पुत्रासी तेची दास नाही दासी, किंवा ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदय. समोरच्याचं दुःख दूर केल्याशिवाय साधू पुढे जात नाही. ज्ञानोबारायांनी या संदर्भामध्ये फार दोन ओव्या सुंदर सांगितल्या. माऊली म्हणतात साधूचं अंतःकरण कसं असतं का, निम्न भरलिया उने पाणी ढळोची येणे, तेवी श्रांता तोषोणी जाणे सामोरे जाय. किंवा पायी काटा नेहटे ते व्यथा जीवी उमटे, तैसा पोढे संकटे पुढीलांची. या इलेचं दुःख पाहिलं सुद्युम्न इला झालाय, मुलगी झालाय, स्त्रीत्व प्राप्त झालंय, आणि त्याचं दुःख पाहून वशिष्ठांचं अंतःकरण द्रवलं. कसं द्रवलं, का द्रवलं, ज्ञानोबारायांच्या भाषेत सांगतो. माऊली म्हणतात पायी काटा नेहटे ते व्यथा जीवी उमटे. अनवाणी पायाने जर आपण शेतात चालत गेलो, लक्ष नसतं, चिखलातला काटा दिसत नाही, आणि चिखलातला काटा जर पायात रुतला, पा-, काटा जर पायात गेला तर अश्रू कुठून येतात? काय संबंध आहे? काटा कुठे गेलाय? अश्रू कुठून यायला पाहिजे? डोळ्यातून. तैसा पोढे संकटे पुढे लांचिनी. ज्ञानोबारायांचं तसंच कनेक्शन आहे साधूचं आणि समाजाचं. समोरच्याचं दुःख पाहिलं ना की साधूचं अंतःकरण द्रवत आणि त्याचं दुःख दूर केल्याशिवाय साधू पुढे जात नाही. त्याकरता दुसरी ओवी सांगितली का निम्न भरडिया उणे पाणी ढळोची नेने तेवी श्रांता तोषोणी जाणे सामोरे जाया. उगमापासून संगमाकडे निघालेली नदी मध्ये जर एखादा मोठा खड्डा आला तर ती नदी विचार करते का की आता भुसावळला खड्डा भरण्याकरता फार वेळ लागणार आहे, आपण असं बामनोद मार्गे बायपास पुढे निघून जाऊ किंवा पाडळशेवून निघून. नाही हो, निम्न भरडिया उणे पाणी ढळोची नेने. समोरचा खड्डा भरल्याशिवाय नदीचा प्रवाह पुढे प्रवाहित होत नाही, पाणी पुढे जात नाही. ज्ञानोबारायांचा तेवी श्रांता तोषोणी जाणे सामोरे जया, तसं समोरच्याचं दुःख दूर केल्याशिवाय साधू पुढे जात नाही. कारण साधू हे दिनवत्सल असतात. दिनांविषयी साधूच्या अंतःकरणामध्ये दया ठासून भरलेली असते, त्याचं दुःख दूर करतात. स्वामी विवेकानंद एका कार्यक्रमाला निघाले होते. रस्त्याच्या काठाला गटारीजवळ एक कुत्र्याचं पिलू गटारीत पडलं होतं. आकांत करत होतं बाहेर येण्याचा. बरीच लोक आजूबाजूला उभी होती, हळहळ व्यक्त करत होती त्या कुत्र्याच्या पिलाविषयी. लोक म्हणायचे फार छोटंसं पिलू हो, त्याला फार त्रास होत असेल हो, त्याला फार दुखणं होत असेल हो, त्याला वेदना होत असतील हो, कोणीतरी खाली उतरलं पाहिजे हो, त्याला बाहेर काढलं पाहिजे हो, असं सगळेच म्हणायचे हो. पण कोणी गटारीत उतरेना हो. शेवटी स्वामी विवेकानंदांचं संतत्व जागृत झालं, भूतदया जागृत झाली. त्यांनी गर्दी बाजूला केली, वस्त्र सावरली, स्वतः गटारीत उतरले, कुत्र्याचं पिलू बाहेर काढलं, स्वतः बाहेर आले, शुचीभूत झाले, मग पुढच्या कार्यक्रमाला निघाले. तेवी श्रांता तोषोणी जाणे सामोरे जाईल. समोरच्याचं दुःख दूर केल्याशिवाय साधू पुढे जात नाही. वशिष्ठांचं अंतःकरण साधू हृदय आहे आणि इलेचं दुखणं त्यांनी जाणलं. इला म्हटली, महाराज काही करा पण मला पुन्हा पुरुष व्हायची इच्छा आहे. कुलगुरु वशिष्ठांनी अंतर्ज्ञानाने जाणलं की ही पुरुष होती, पुन्हा स्त्री कशामुळे झाली? तर भगवान शंकरांचा या वराला शाप आहे. आता भगवान शंकरांशिवाय दुसरं कोणी तिला पुन्हा पुरुष करून देऊ शकत नाही, म्हणून ते भगवान शंकरांची आराधना करत आहे. भगवान शंकरांची खरं तर अशा प्रकारची त्यांनी आराधना केली. भगवान शंकरांचं अर्चन करू लागले, उपासना करताय भगवान शंकरांची. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी झडाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो
कोण तारे.
मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे, अमृतेशाय सर्वाय महादेवाय नमो नमः. भगवान शंकरांची आराधना सुरू केली. तर भगवान शंकरांचं एक नाव आहे आशुतोष. आशुतोष म्हणतात भगवान शंकराला. का आशुतोष म्हणतात माहितीये का?
आशुतोष शब्दाचा अर्थ आहे आशु. आशु म्हणजे शीघ्र, आशु म्हणजे लवकर, आणि तोष म्हणजे संतुष्ट होणारा. सगळ्यात लवकर संतुष्ट होणारी देवता जर कोणती असेल तर शीघ्र प्रसन्न होणारा देव आशुतोष, लवकर प्रसन्न होणारी देवता, लवकर तोषणारा, शीघ्र प्रसन्न होणारी देवता कोणती असेल तर ती भगवान शंकर आहे. भगवान शंकर प्रसन्न झाले. कुलगुरु वशिष्ठांनी भगवान शंकरांना आपलं दुखणं सांगितलं, आपली अडचण सांगितली. सांगितलंय बा माझा यजमान आहे, त्याचा मुलगा, मुलगी झालेली, पुन्हा मुलगा केला भगवान विष्णूच्या आशीर्वचनाने, आशीर्वादाने. आता तुम्ही शाप दिलेल्या वनामध्ये तो आलाय आणि पुन्हा त्याची मुलगी झाली तर त्याला पुन्हा मुलगा होण्याची इच्छा आहे, तुम्ही त्याला मुलगा करा. भगवान शंकर म्हणले बा तसं तर काही करता येणार नाही, पण तुम्ही एवढी तपश्चर्या केली, साधना केली, ती व्यर्थ जाऊ नये आणि म्हणून त्याकरता मी वर असा देतो की तो जो सुद्युम्न आहे, जो आता इला झालाय, तो एक महिना पुरुष राहील आणि एक महिना स्त्री राहील. एक महिना पुरुष आणि एक महिना स्त्री. हताश झाले. पुन्हा कुलगुरु वशिष्ठ आले. आता वशिष्ठांनी विचार केला, एक महिना स्त्री आणि एक महिना पुरुष म्हणजे मग राज्यकारभार चालणार तरी कसा? श्रद्धादेवानंतर तोच राजा आहे, मग राज्यकारभार चालणार कसा? कुलगुरु वशिष्ठ हताश होऊन आले. ते विचार करू लागले की मग महिनाभर त्याने का बुधाकडे राहायचं आणि एक महिना राज्यकारभार करायचा का? कुलगुरु वशिष्ठांना कळेना, जेमतेम आले वरप्राप्ती करून. पण तरी ज्या सुद्युम्नाला कुणी त्या एका महिन्यापुरता राजा व्हायचा, पुरुष व्हायचा, एक महिना स्त्री व्हायचा, त्याला कुणी राजा म्हणून स्वीकारत नव्हतं. बंडखोरी राज्यामध्ये होऊ लागली आणि म्हणून त्याने पुन्हा कुलगुरु वशिष्ठांना विनंती केली की तुम्ही मला कायमचं पौरुषत्व प्राप्त होईल असं काहीतरी करा. कुलगुरु वशिष्ठ पुन्हा भगवान शिवशंकरांची आराधना करतायत आणि भगवान शंकरांची आराधना केली आणि भगवान शंकरांना म्हटलंय पा त्याला कायमचं पौरुषत्व द्या, एक महिना पुरुष एक महिना स्त्री नाही, त्याला कायमचं पौरुषत्व द्या. भगवान शंकर म्हटले माफ करा, त्याला कायमचं पौरुषत्व देण्याची शक्ती माझ्यात नाहीये, मी त्याला कायमचं पौरुषत्व देऊ शकत नाही. पण एक सांगतो, जर त्याला कायमचं पौरुषत्व प्राप्त करून द्यायचं असेल, मी नाही देऊ शकत, तुम्ही जगदंबेची उपासना करा, कारण मी जगदंबेच्या अनुमतीने तिच्याकरता म्हणून त्या वडाला शाप दिलाय आणि तो सुद्युम्न त्या वनात आलाय म्हणून स्त्री झाली आहे. जर त्याला कायमचं पौरुषत्व प्राप्त करून द्यायचं असेल तर तुम्ही जगदंबेची उपासना करा, त्या राजराजेश्वरीची, त्या त्रिभुवन सुंदरीची उपासना करा. ती दयाद्र अंतःकरणाची आहे, भक्त वत्सल आहे, वात्सल्य मूर्ती आहे ती, ती जगदंबा आहे, जगाची आई आहे आणि आई हे वात्सल्याचं स्वरूप आहे. तुम्ही तिची उपासना करा आणि तिच्या उपासनेने कदाचित त्याच्यात बदल होऊ शकतो. भगवान शिवशंकरांच्या आदेशानुसार कुलगुरु वशिष्ठांनी आपल्या शिष्याला काय खडतर तपश्चर्या केली हो. मी काल म्हणालो होतो, जुन्या काळचे गुरु शिष्यांकरता तप करायचे. जुन्या काळचे गुरु पूर्वीचे गुरु शिष्यांकरता तप करायचे. आजकाल गुरु शिष्यांची झाले आता. जगदंबा माता की जय. जुन्या काळचे गुरु शिष्यांकरता तप करायचे. बळीचं सर्वस्व निघून गेलं त्यावेळेला शुक्राचार्यांनी आपल्या शिष्यांकरता तपश्चर्या केली, तसं कुलगुरु वशिष्ठांनी आपल्या शिष्यांकरता तपश्चर्या केली. जगदंबा प्रसन्न झाली आणि जगदंबेने प्रसन्न होऊन सांगितलं, जर तुमच्या शिष्याला अर्थात जी पुरुष स्त्री झाली हिला तिला कायमचं पौरुषत्व मिळावं असं वाटत असेल, ती कायमची पुरुष व्हावीशी वाटत असेल तर तुम्ही अश्विन शुद्ध प्रतिपदा, त्या अश्विन शुद्ध नवमी या शारदीय नवरात्रोत्सवाच्या कालखंडामध्ये तिला देवीचं महात्म्य सांगा. आणि देवीच्या महात्म्याचं तिने जर चिंतन केलं, श्रवण केलं, मनन केलं आणि यथासांग अशा प्रकारचं तिने नियमाला बांधून जर अनुष्ठान केलं तर तिला कायमचं पौरुषत्व प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. सुत महोदय शौनकादिक ऋषींना म्हणताय की जगदंबेच्या आदेशानुसार कुलगुरु वशिष्ठांनी या इलेकडून या शारदीय नवरात्रोत्सवाच्या कालखंडामध्ये जगदंबेची उपासना करून घेतली, जगदंबेची साधना करून घेतली आणि जगदंबेच्या साधनेचा परिणाम असा झाला, जगाच्या बापाला जे देता आलं नाही. ऐकताय तुम्ही, भगवान शंकर जगाचा बाप आहे आणि जगाच्या बापाला जे देता आलं नाही ते जगदंबेने दिलं. यांनी फक्त एक एक महिना पुरुष होईल असं म्हटलं होतं, पण जगदंबेने कायमचं स्त्रीत्व घालवलं आणि कायमचं पौरुषत्व त्या सुद्युम्नाला प्राप्त करून दिलं. सुत महोदय शौनकादिक ऋषींना सांगताय, कार्तिक स्वामी अगस्त्य मुनींना सांगताय की ही जगदंबा बापाला जे करता येत नाही, भगवान शंकराला जे करता आलं नाही ना, जे देता आलं नाही, ते जगदंबेला, ते शक्तीला देता आलं आणि म्हणून तिची उपासना केली पाहिजे. ती कथा अगस्त्य मुनींनी लोपामुद्रेने कार्तिक स्वामींच्या मुखारविंदातून ऐकली. कथा ऐकून, जगदंबेचा महिमा ऐकून अतिशय प्रसन्न दोघ जण झाले. आणि पुन्हा पोट सेविता न धाय, भूक भुकेलीच काय, पुन्हा त्या जगदंबेची एखादी कथा श्रवण करावी असा भाव त्यांच्या अंतःकरणामध्ये उद्युक्त झाला की आपण एखादी कथा अजून जगदंबेची श्रवण करावी. म्हणून त्यांनी विनंती केली की तुम्ही अजून एखादी जगदंबेची संकोचाने विनवलं. आणि कार्तिक स्वामींनी विचार केला, अगस्त्य मुनी आता एवढी आस घेऊन इथे लांब आलेच आहे, तसं गावापासून मंदिर फार लांबच आहे आणि पावसात आपला वेळ गेलाच आहे आणि आलेच आहे, तर अजून एखादी कथा सांगूनच टाकावी जगदंबेची. तर कार्तिक स्वामी महोदय शौनकादिक ऋषी म्हणाले, ती अजून एक कथा सांगणार आहे, आपणही ती कथा संक्षिप्त का होईना. मला तर आज मधु कैटभापर्यंतची कथा सांगायची होती, पण वेळेच्या अभावामुळे थोडा उशीर झाला पावसामुळे, लाईटीमुळे, त्यामुळे जरा झालीच गडबड. पण एक कथा आपण अजून संक्षिप्त अगदी आपल्या वेळेच्या आत दहा पंधरा मिनिटात अजून एक कथा श्रवण करू. तत्पूर्वी एक दोन चार मिनिट सगळ्यांनी भगवंताचं चिंतन करा.
राधे राधे गोविंद गोपाल राधे बोला ना.
गोविंद राधे गोपाल राधे. आ गोविंद राधे गोपाल राधे. राधे राधे गोविंद गोपाल राधे. गोविंद राधे गोपाल राधे. गोविंद राधे गोपाल राधे. राधे राधे गोविंद गोपाल राधे.
जगदंबा माता, दुर्गा माता.
माता की जय, माता की जय.
महर्षी अगस्ती आणि माता लोपामुद्रा कार्तिकेय स्वामींकडे जाऊन ही जगदंबेची कथा श्रवण करताय. जगदंबेच्या उपासनेचा महिमा जाणून घेण्याकरता त्या ठिकाणी गेले आणि जगदंबेचा महिमा जाणून घेत असताना कार्तिकेय स्वामी म्हटले, अंतःकरणापासून जर आपण त्या जगदंबेला अडवलं ना तर ती जगदंबा ऐकल्याशिवाय राहत नाही. तुम्ही सप्तशृंगी गडावर गेला असाल ना कधी? सप्तशृंगीला सप्तशृंगी माता अशी अशी उभी आहे. एक कान जो आहे ना जगदंबेचं पाहिलंय का? आपल्या खानदेशातलंच माहेर आहे जगदंबेचं. ज्या वेळेला नवरात्रात तिच्या चेहऱ्यावरचे रोज हावभाव बदलतात, जर व्यवस्थित पाहिलं तर, जसे पंढरीनाथाच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात ना, तसे ते जगदंबेच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. दशमीच्या दिवशी पांडुरंगाचा चेहरा अतिशय प्रफुल्लित असतो, प्रमुदित असतो. का? सगळ्या पालख्या, सगळे संत वारकरी त्या ठिकाणी आलेले असतात, म्हणून पंढरीनाथाचा चेहरा अतिशय प्रसन्न आहे. आणि कधी पौर्णिमेला दर्शनाला गेला तर पहा, पौर्णिमेला पंढरीनाथाचा चेहरा वरमलेला असतो, पडलेला असतो. का? त्या दिवशी सगळेच भक्त तर लांब जाणार आहेत ना. तसं नवरात्रामध्ये खानदेशातली लोक ज्या वेळेला तिकडे जातात जगदंबेच्या दर्शनाला सप्तशृंगीला, त्याचा त्यावेळेला तिचा चेहरा अतिशय प्रफुल्लित असतो. माहेरची लोक आली ना, आणि ती ज्यावेळेला परत जातात त्यावेळेला तिचा चेहरा पडतो म्हणतात. अतिशय प्रफुल्लित अशा प्रकारची ती सप्तशृंगीची जगदंबेची साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. आपण चिंतन करणार आहोत त्याचं. ते एक शक्तिपीठ आहे. हा हृदय तुम्ही म्हणा जगदंबा माता की ते.
जय.